पिरियड्सच्या दिवसांमध्ये चिडचिड होणे, मूड स्विंग्स होणे, अस्वस्थ वाटणे, कशातही मन न लागणे आणि त्रास होणे या सगळ्या गोष्टी अगदी कॉमन आहेत आणि सगळ्यांसोबतच होतात. फक्त या दिवसांमध्ये आपल्याला आपली स्वतःची जास्त काळजी घ्यायची आहे आणि आपलं जसं रोजचं रुटीन असतं ते थोडंसं आपल्याला चेंज करायचं आहे. या दिवसांमध्ये कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या हे आपल्यापैकी बऱ्याच जणींना माहिती असतं. आपण ते ऐकून किंवा आपल्या घरी जसं करतात तसंच आपण ते करण्याचा प्रयत्न करतो. पण तरीसुद्धा माझ्या काही मैत्रिणी आहेत, त्यांच्याशी मला काही गोष्टी शेअर कराव्याशा वाटल्या. तर आज मी आपलं पिरियड्समध्ये रुटीन कसं असायला हवं, काय गोष्टी कराव्यात आणि काय गोष्टी टाळाव्यात हेच तुमच्याशी शेअर करणार आहे. तर नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या या रिक्वेस्टेड व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. I hope या व्हिडिओमधून थोडीशी तुमची हेल्प होईल आणि तुम्हाला नक्कीच तुमच्या रुटीनमध्ये थोडेफार चेंजेससुद्धा करता येईल. तर सगळ्यात पहिल्या नंबरचा चेंज किंवा सगळ्यात पहिल्या नंबरची काळजी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे आपल्या घरातलं बेसिक हायजीन आणि cleaning मेंटेन ठेवायचं आहे. तर सगळ्यात आधी ना बेडशीट जर खूप दिवसापासून टाकलेली असेल तर ती आधी चेंज करा, म्हणजे पूर्ण बेडरूमचा लुक चेंज होतो आणि थोडं फ्रेश वाटायला लागतं. त्याचप्रमाणे आपलं रोजचं काम झाडून घेणे, पुसून घेणे, थोडीशी cleaning करणे या बेसिक गोष्टीसुद्धा व्हायला लागतात, कारण हे सुद्धा cleaning नसेल ना त्यामुळे सुद्धा आपली जास्त चिडचिड होते. तर मी झाडून पुसून घेतलं आणि थोडीशी जी बेसिक cleaning असते तीसुद्धा पटकन आवरून घेतली. या दिवसांमध्ये बऱ्याच जणांना थोडा जास्त त्रास होतो, कुणाला कमी त्रास होतो आणि कुणाला तर सहनसुद्धा होत नाही. पण अशा वेळी काय करायचं, आपण ना वॉक करणं, योगा करणं, थोडंसं स्ट्रेचिंग करणं या सगळ्या गोष्टी बंद करून देतो. जर खूप त्रास होत असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण या दिवसातसुद्धा आपण थोडासा योगा, थोडासा हलका वॉक किंवा साधं स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे, कारण आपली बॉडी ऑलरेडी स्टिफ झालेली असते, कडक झालेली असते, थोडीशी मुवमेंट व्हायला पाहिजे. त्यासाठी थोडासा योगा नक्कीच करा किंवा स्ट्रेचिंग तरी करा. ह्यानी बॉडी थोडीशी फ्लेक्झिबल वाटेल आणि आपलं जे पोट कडक होतं, त्यानंतर बऱ्याच जणांचे पाय दुखतात ते सुद्धा कमी होतील. बऱ्याच जणांना वाटतं की या दिवसांमध्ये हे सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत, पण हा गैरसमज चुकीचा आहे. जर खूप त्रास होत असेल तरच टाळा, नाहीतर तुम्ही वॉक, योगा या गोष्टी थोड्या वेळापुरती नक्कीच करू शकता. बघा तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. या दिवसांमध्ये ना चिडचिड होणे, राग येणे आणि मूड स्विंग्स हा तर इतका कॉमन प्रकार आहे ना की सगळ्यांसोबतच होतो आणि त्याची सवय आपल्या घरातील लोकांनासुद्धा होते. तर मूड स्विंग्स होतात, मी त्यावेळी काय करते, मी ना मला जे वाटतं ते पदार्थ बनवते किंवा ते खाते. आज मला खूप अशी मनातून इच्छा झाली की आज मला सँडविच खायचं आहे. ब्रेड घरी नव्हती तर मी बाहेर जाऊन ब्रेड आणली. आणि बरेचदा आपण ना आपल्याला काही खायचं असेल आणि बाहेरून आणायचं असेल किंवा थोडीशी जरी मेहनत करायची असेल तर या सगळ्या गोष्टी टाळतो, पण करून बघा, बघा इतकी मजा आली ना मला. म्हणजे मला जे खायचं होतं ते मला खायला मिळालं, पोट भरून सँडविच खाल्लं. आज माझ्या आवडीची ना साबुदाणा खिचडीसुद्धा होती, रियांशला टिफिनमध्ये दिली होती, तीसुद्धा मला खूप आवडते. पण मनातून एक इच्छा झाली की नाही आज मला सँडविचच खायचं आहे, तर पटकन सँडविच बनवलं. त्याचप्रमाणे आज मला कढीसुद्धा प्यायची इच्छा झाली आहे, तर कढीही मी बनवणार आहे. असं आपल्या आवडीचं बनवायचं, त्याने थोडासा मूड स्विंग्समध्ये सुद्धा फरक पडतो, कारण सगळं आपण आपल्या आवडीचं करत असतो. माझ्या तरी मूड स्विंग्सवर हा बेस्ट ऑप्शन आहे. कधी मला आईस्क्रीम खायची इच्छा होते तर कधी असं काहीतरी खायची इच्छा होते आणि मी जराही वेळ वाया न घालवता माझी ती इच्छा पूर्ण करते. तुम्हीसुद्धा करून बघा आणि बघा किती फरक पडेल. आता या दिवसात ना आपल्याला डोक्यावरून आंघोळ करायची नाही आहे, कारण डोक्यावरून आंघोळ केली तर आपला जो फ्लो असतो तो कमी होतो. आणि हा माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे, माझाच नाही तर माझ्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत त्यांच्याकडूनसुद्धा मी हेच ऐकलं आहे. आपण काय करतो, आपल्या घरी जसं करतात सासरी माहेरी त्याचप्रमाणे आपणसुद्धा ती सवय आपल्याला लावून घेतो. पण जर तुम्ही पहिल्या दुसऱ्या दिवशी जर डोक्यावरून पाणी घेत असाल तर ते आत्ताच बंद करा, त्यांनी खरंच फ्लो कमी होतो आणि मग नंतर आपल्याला प्रॉब्लेम्स सुरू होतात. आता तिसऱ्या दिवशी आंघोळ करून इकडे हात लावू शकतो, तिकडे हात लावू शकतो, हा मला खरंच एक गैरसमज वाटतो. मी सुद्धा ही गोष्ट फॉलो केलेली आहे, पण जसं जसं मला एक्सपिरियन्स येत गेला तशा गोष्टी मी लवकर सोडून दिल्या. आणि आता मी केस चिकट झाले असू देत, किती दिवसापासून धुतले असू देत किंवा नसू देत, पण 3 ते 4 दिवस तरी मी केस धुवत नाही किंवा डोक्यावरून पाणी घेत नाही. त्याने खरंच फ्लो कमी होतो आणि मग नंतर आपल्याला त्याचे प्रॉब्लेम्स फेस करावे लागतात. म्हणून तुम्हीसुद्धा जर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी जरी पाणी घेत असाल ना तरी ते आत्ताच बंद करा. त्यानंतर या दिवसांमध्ये आपल्याला आपली पर्सनल हायजीन जास्त मेंटेन ठेवायची आहे. त्यानंतर आपला पर्सनल कम्फर्ट यासुद्धाकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. प्रत्येक 5 ते 6 तासांनी जे पॅड तुम्ही वापरता ते चेंज करा. त्यानेसुद्धा खूप इरिटेशन आणि त्यानेसुद्धा चिडचिड होते, तर त्याची एक काळजी घ्यायची आहे. हात स्वच्छ धुवा आणि वारंवार हात धुवायची सवय या दिवसांमध्ये असायला हवी. त्यानंतर येतो आपला कम्फर्ट. या दिवसांमध्ये खूप टाईट कपडे न वापरता अगदी सैल सुटसुटीत म्हणजे कम्फर्टेबल कपडे वापरा. म्हणजे त्याने ऑलरेडी आपली बॉडी ना थोडीशी, जसं मी बोलले की एक स्टिफनेस किंवा कडकपणा आलेला असतो, त्यातल्या त्यात आणखी तुम्ही घट्ट कपडे घातले तर पोट दुखण्याचे चान्सेस, चिडचिडपणा वाटण्याचे चान्सेस या गोष्टींमुळे सुद्धा होऊ शकतात. तर छान प्रेझेंटेबल राहा, पण सुटसुटीत आणि कम्फर्टेबल कपडे घाला. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा ना आपलं जे राग येणं किंवा इरिटेशन होणं ह्या गोष्टी आपोआप कमी होतात. तुम्ही या गोष्टी नक्की करून बघा. या दिवसांमध्ये ना बऱ्याच जणांना पोटदुखीचे चान्सेस, पोट कडक होण्याचे चान्सेस, त्यानंतर कमी किंवा जास्त फ्लो हे बरेचसे प्रॉब्लेम असतात. त्यासाठी मला बेस्ट ऑप्शन वाटतं ते म्हणजे दिवसभर गरम पाणी पिणे. आपण सकाळी तर गरम पाणी पितोच, पण अशा बॉटलमध्ये गरम पाणी भरून ठेवा आणि दिवसभर जर गरम पाणी पिलं ना तर तुम्हाला जो पोटाचा त्रास आहे तो आपोआपच कमी होईल आणि त्यानंतर पोट कडक होण्याचं किंवा पोट दुखण्याचा जो त्रास आहे तो कमी होईल. त्यानंतर गरम पाण्याच्या पिशवीने सुद्धा तुम्ही शेकू शकता. त्याने सुद्धा जो कडकपणा आहे, पोटाच्या खालची जी बाजू असते ती बहुधा कडक होते आणि त्या जागी जर आपण गरम पाण्याने शेकलं तर ती सुद्धा मोकळी होते आणि फ्लो व्यवस्थित होतो. प्रत्येकाचा प्रॉब्लेम हा सारखा नसतो, प्रत्येकाची बॉडी वेगळी आहे, तर प्रत्येकाचे प्रॉब्लेम्ससुद्धा वेगळे असू शकतात. बऱ्याच जणांना मी स्वतः बघितलं आहे खूप त्रास होतो आणि अशा वेळी ना ते पेन किलर घेतात. पण मला वाटतं पेन किलरनी आत्तापुरती आपल्याला छान किंवा बरं वाटेल, पण त्याच्यानंतरचे साईड इफेक्टसुद्धा असतात. म्हणून पेन किलर जेवढं टाळता येईल तेवढं टाळा. त्या जागी मी तुम्हाला एक ऑप्शन सांगते, ते करून बघा. गरम पाणी पिल्याने सुद्धा थोडा त्रास कमी होतो, पण काही गोष्टी आपल्याला म्हणजे होम रेमेडीजसुद्धा यूज कराव्या लागतात. तर इथे मी गूळ घेतला आहे, थोडासा पावडर घेतला आहे, तुमच्याकडे नसेल तर गूळसुद्धा घेऊ शकता. त्यामध्ये एक चिमूटभर हळद टाकली आहे आणि थोडंसं तूप टाकलं आहे. तूप तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. ते छान मिक्स करायचं आणि हे खायचं. ह्यानी पोटदुखीचा किंवा जो काही तुम्हाला या दिवसात त्रास होतो ना तो थोडेसे कमी होण्याचे चान्सेस असतात. दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्हाला हे घ्यायचं आहे. बघा, याने नक्कीच थोडासा फरक पडेल. आता पुढची जी क्लिप आहे त्याचा या व्हिडिओशी काहीच संबंध नाही आहे, पण राग, चिडचिड याबद्दल आपण बोलतोय म्हटलं हे सुद्धा तुमच्याशी शेअर करते. काही दिवसांपूर्वी ही हुडी मी आजिओवरून मागितलेली आणि जवळपास 3 ते 4 डिसेंबरला मागितलेली, ती 12 तारखेला येणार होती, खूप उशिरा आली. त्यातल्या त्यात त्याची झीप खराब आहे, ती एक्सचेंजसाठी आम्ही रिक्वेस्ट टाकली. त्यानंतर आज एक्सचेंजसाठी आलेले, पण त्यावर बारकोड नव्हता, त्यामुळे ती एक्सचेंज झाली नाही. आता एक्सचेंजचे 2 ते 3 दिवस जातील, त्यासाठी त्यानंतर आम्हाला रिटर्नसाठी टाकावं लागेल. तर मला नाही वाटत की डिसेंबर महिन्यात माझ्यापर्यंत ही हुडी पोहोचेल, म्हणून मी आजिओची लिंक तुमच्यापर्यंत तुम्हाला दिलीच नाही. मी दुसरी लिंक दिलेली आहे, मिंत्रावरसुद्धा अवेलेबल आहे, कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला मिळतील, तर तिथून घ्या. कारण जेव्हा खरंच एखाद्या गोष्टीची आपल्याला गरज असते आणि तेव्हा असं घडतं ना, तेव्हा खरंच राग आणि चिडचिड येते. असो, चला आपण आपल्या मेन मुद्द्यावर येऊया. तर या दिवसांमध्ये ना आपली चिडचिड, काही करावंसं न वाटणे या गोष्टी कॉमन आहेत. कामं तर आपल्याला करावीच लागतात, पण या दिवसांमध्ये ना एकामागे एक कामं लागलेली जरी असली ना तरी कामांसाठी धक्काबुक्की करायची नाही, जरा हळूवारच कामं करायची. आणि जेवढी आपण फिजिकली करू शकतो, जेवढी आपली स्ट्रेंथ आहे किंवा जेवढं आपण कम्फर्टेबल आहे तेवढीच कामं करायची. आणि त्यातल्या त्यातही जर आळस येत असेल किंवा मग करावंसंच वाटत नसेल तर अशा वेळी मी काय करते, जी हलकी-फुलकी कामं करायची आहे ती करत असताना मी मस्त टीव्हीवर गाणी लावते जी माझ्या आवडीची आहेत. यावेळी तुम्ही देवाचे मंत्र, देवाची गाणी किंवा आपली जी आवडीची गाणी आहेत तीसुद्धा लावू शकतात. ह्यानी आपलं मन डायव्हर्ट होतं आणि आपली जी छोटी मोठी कामं आहेत ना ती कधी पटकन संपतात आपल्यालासुद्धा कळत नाही. करून बघा, आपलं मन डायव्हर्ट होतं, आपण ती गाणी म्हणायला लागतो. जर आपल्या आवडीचं एखादं गाणं असेल तर त्यात आपण गुंतून जातो. या सगळ्या गोष्टी आपोआप घडतात. कामच करू नका असं मी म्हणत नाही आहे, पण खूप हेवी काम असेल तर ते करणं टाळा किंवा खूप मोठं काम ज्याला खूप वेळ लागत असेल अशासुद्धा गोष्टी या दिवसांमध्ये टाळा. म्हणजे खूप अशी फिजिकल आपली स्ट्रेंथ लागत असेल अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. पण रोजच्या ज्या गोष्टी लागतात त्या तर आपल्याला करायच्या आहे, तर त्या अशा पद्धतीने आपण करू शकतो आपलं मन डायव्हर्ट करून. आता पिरियड्समध्ये काय करायचं, कसं रुटीन ठेवायचं हे तर आपल्या सगळ्यांना कळलं आहे, पण आपल्याला सगळ्यात मोठं टेन्शन काय असतं माहिती आहे? पिरियड्स यायच्या आधीचे काही दिवस आणि नंतरचे काही दिवस. या दिवसांमध्ये फ्लो नसतो, पण आपल्याला थोडं स्पॉटिंगचे किंवा डाग लागण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी आपण एकतर कपडा वापरतो किंवा मग सॅनिटरी पॅडच वापरतो. कपडा हायजेनिक वाटत नाही आणि पॅड वापरल्यामुळे आणखीनच इरिटेशन होते. त्यासाठी बेस्ट प्रॉडक्ट आहे पॅन्टी लायनर्स. बऱ्याच जणांना हे माहिती नसेल म्हणून मला सांगावंसं वाटतं.
की जेव्हापासनं मी हे पॅन्टी लायनर वापरायला किंवा जेव्हापासनं मी हे विकत घेतले ना तेव्हापासनं इतकं मोठं टेन्शन कमी झालं आहे. म्हणजे आधीसुद्धा आणि नंतरसुद्धा आपण हे वापरू शकतो, आपल्याला अजिबात टेन्शन राहत नाही पिरियड यायच्या आधी आणि नंतरसुद्धा, कारण स्पॉटिंग हे होतंच, थोडेसे डाग कधी लागतात, त्यासाठी पूर्ण सॅनिटरी पॅड वापरायची गरज नाही. ह्याची लिंक मी तुम्हाला टॅग करेल, तिथून तुम्ही हे परचेस करू शकता. आणि खूप मला वाटतं हे सगळ्या स्त्रियांकडे असायलाच हवं, म्हणून मी याला ना मॅन्डेटरी प्रॉडक्ट म्हटलं आहे. प्रवासातसुद्धा तुम्ही हे घेऊन जाऊ शकता आणि खूप स्वस्त आहे, महागही नाही आहे, पण खूप छोटंसं, ते म्हणतात ना छोटा पॅकेट बडा धमाका, तसं मला वाटतं. मला खूप आवडलं हे प्रॉडक्ट. या आधीसुद्धा मी हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. याच कंपनीचं नाही, कोणतेही पॅन्टी लायनर कुठल्याही कंपनीचे तुम्ही घेऊ शकता, ते सारखेच असतात आणि खूप कम्फर्टेबल असतात, तर हे नक्की तुम्ही घ्या. कधीकधी कोणाशी बोलावंसं वाटत नाही, एकटं राहावंसं वाटतं, काही करावंसं वाटत नाही, त्यावेळी आपला पर्सनल स्पेस हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. या वेळात तुम्ही नुसतं बसून राहू शकता, आराम करू शकता, आपल्या आवडीचं काही काम करू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याला आपण आपली पर्सनल स्पेस म्हणू शकतो, तर तीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आणि या वेळेत ना आपण स्वतःशी जो संवाद साधतो तो सगळ्यात मोठा संवाद असतो इतरांपेक्षा. त्यावेळी आपल्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्याला कळतात, आपल्याला पुढे काय करायचं आहे, काय केलं, काय नाही, काय छान करायचं आहे, हे सगळं आपण आपल्याशी बोलत असतो. म्हणून हा वेळसुद्धा आपण स्वतःला दिला पाहिजे. आता जे सगळे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले ते तुमच्या रुटीनमध्ये असले तर तुमचे मूड स्विंग्स होणार नाही, चिडचिड होणार नाही, इरिटेशन वाटणार नाही, असं मी अजिबात म्हणणार नाही आहे, कारण ह्या सगळ्यांना नॅचरल प्रोसेस आहेत. पण ते सगळं कमी करण्यामागे किंवा आपलं मन डायव्हर्ट करण्यामध्ये नक्कीच तुम्हाला या सगळ्या पॉईंट्सची हेल्प होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हीसुद्धा या गोष्टी करतच असाल, पण ज्या गोष्टी करत नव्हत्या त्यासुद्धा लगेचच करायला सुरुवात करा आणि हा जो वेळ आहे ना तो सुद्धा एन्जॉय करायला सुरुवात करा. त्याचा स्ट्रेस किंवा चिडचिड वाटली नाही पाहिजे. हा सुद्धा आपल्या जीवनाचा एक खूप मोठा भाग आहे, म्हणून त्याचा असा स्ट्रेस न घेता ते अगदी फ्लोनी होईल ना असं काम करा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा. बाय.